नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक न्यू व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. पहिल्यांदा तर बघा मित्रांनो, काळजाला हिलून टाकणारी बातमी आहे. काल मी असंच ऑफिसवरती ऑफिसला होतो आणि काम करत करत मग एडिटिंग करत करत म्हणलं यूट्यूबला ते पिक्चर एक मूवी पाहतो. मग मूवी पाहत असताना अचानक यूट्यूबच्या सजेस्टेडमध्ये न्यू अपडेटचा एक व्हिडिओ होता. मग तो व्हिडिओ मी पाहिला ना, मग तो व्हिडिओ मी प्ले करून बघितला. त्यात असं की ते कुठलं धरण आहे आणि काय आहे ॲक्च्युली आणि त्याचं काय माहीत नाही बरं का, पण तो न्यू अपडेटचा व्हिडिओ होता. तो असंच बघा, एवढं उंच धरण होतं, चौकोन जंगल, त्याच्या चौकोन जंगल होतं आणि तिथं असे माणसं फिरायला आलती, सगळे टूर्स फिरायला आलते, सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या गोष्टी असे फिरायला आलते. मग ॲक्च्युअल प्रॉब्लेम झाला काय, तिथं फॅमिली होती ना एक, त्यात 7 जण म्हणजे 8 जण, 8 जणांचे म्हणजे कुटुंब होतं 8 जणांचं. मग 8 जणांचं कुटुंब होतं बघा. मग 8 जणांचं कुटुंब असताना असंच तासा तास मिनटं मिनटाला पाणी वाढलं ते अचानक. म्हणजे ते धरण म्हणजे एक पाण्याचा धबधबा एक कमी कमी होता. मग अचानक सगळे आतमध्ये गेले. मग जेव्हा पाणी जास्त वाढायला लागले की सगळी बाजूला निघली, जेव्हा जास्त अचानक भयानक वाढलं तेव्हा ते कुटुंब बाहेर निघायला लागलं. मग कुटुंब बाहेर निघायला लागल्यावर मग मिनिट पाच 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 मिनिटाला पाणी वाढायला, मग कुटुंब बाहेर त्यांना कुठे निघता येते. एक बघा, एक आपली स्वतःची काळजाचा तुकडा म्हणजे मुलगा. बघा आईची माया किती कठोर, आईचा जीव राहत नाही आपल्या मुलाशिवाय. लगा तो मुलगा लहान असो वगैरे मोठा असो, तो लग्न झालेला असो मुलगा, पण आईची माया का तुटत नसते. बघा ती आई आपल्या स्वतःचा मुलगा पाण्यात राहिला म्हणून स्वतःच्या मुलाला वाचवाय गेली. बघा यशस्वी तर झाली नाही, पण काय काळाचा दगड त्यांच्यावर पडला, त्या मुलासकट आई पण गेली वाहून पाण्यासकट. बघा पाण्यापुढं माणसांचं एक कण म्हणजे शब्द सुद्धा चलत नाही, काय कुठली गोष्ट सुद्धा चलत नाही. एक त्या मुलाची बहीण म्हणणारी, त्या बहिणीने सुद्धा प्रयत्न केले वाचवायचे, पण यशस्वी झाले नाही. बहीण वाचली, पण जी आई होती का, आई मुलासकट गेली. म्हणजे तिघा चौघा जण, ते 4 जणांची फॅमिली होती.
म्हणून म्हणतोय मित्रांनो, प्लीज असं म्हणजे बाहेर फिरायच्या टायमिंगला विचार करत जायचं कुठं. तर लोणावळ्याला घडलेली घटना कशी घडली ते त्या घटना कशा घडल्या. मग जर त्या अपडेटचं जर तुम्हाला जर एक अलर्ट राहायचं असेल, रेड झोन म्हणजे आता सध्या रेड झोन चालू आहे, मग कुठं महाबळेश्वरला फिरायला जायचं म्हणजे काय सांभाळून जायचं. आणि लोणावळा, भुशी डॅम इथं पुणे शेजारी, पुण्यापासून एक 70 किलोमीटरवरचा लोणावळा पुण्यापासून बघा तुम्ही बघा. अशा ठिकाणी ते जायचं म्हणजे टाळा आणि आपल्या जीवाची काळजी घ्या आणि सगळ्यांची म्हणजे सगळ्या माणसांची काळजी घ्या. चला, आजच्या व्हिडिओ हा इथं संपवतो. पुढले अपडेट देत राहतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर माझ्या पश्च हो का मी ब्लॉग शूट करतोय. अहो इथं माझा भाऊ आलाय आणि माझ्या मागं हो का इथं आमचा दादू बघा. ए यार काय करा तिकडे, अरे पाणी येतो का काय अण्णा? या माझ्या बाई वाड्यावर चला. बघा मित्रांनो, बघा आपला अलर्ट राहावा. कुठं फिरायला जायचं म्हणले की आधी 5-6 वेळा विचार करा माइंडमध्ये, मग कुठंतरी जायचं फिरायला.
हो का मी
चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो.
हो का मित्रांनो, चिमण्या.
नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत. काय दाखवतो चिमण्या करतो ब्लॉग एंड झालाय आता, व्हिडिओ केलाय, बंद करतो कॅमेरा.
चिमण्या.